12 शिवरात्री 12 बार आणि एक महाशिवरात्र एकच बार. असं म्हटलं जातं की 12 एकादशी सुद्धा केल्यानंतर जे फळ मिळतं ते फक्त एक शिवरात्र केल्यामुळं मिळतं. तर महाशिवरात्रीचा उत्सव किंवा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो किंवा यामागचं नेमकं पौराणिक कारण काय किंवा pauranik Katha काय याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. महाशिवरात्रीला मोठा इतिहास आहे आणि 5व्या शतकापर्यंत साजरी केली जात असल्याचा पुरावा सुद्धा आहे. की स्कंद पुराण, लिंग पुराण किंवा पद्मपुराणासह अनेक मध्ययुगीन पुराणाचा असा दावा आहे की महाशिवरात्री ही अशी एक घटना आहे, विशेषतः भगवान शिवाचा सन्मान केला जातो. शिवोपासक या सुट्टीला इतकेच उच्च मूल्य का देतात, तर याची कहाणी आपण आता पाहूयात. भगवान शिवाच्या दंतकथेचा अग्निस्तंभ काय? महाशिवरात्रीच्या दिवसापासून अनेक pauranik Katha प्रचलित झाल्या आहेत. असे म्हणतात की ब्रह्मा आणि विष्णू या दोन देवतांमध्ये श्रेष्ठ कोण यावर एकदा भांडण लागले. याचा वाद इतका विकोपाला गेला की ज्या भांडणामध्ये भगवान विष्णूंनी स्वतःला संपूर्ण सृष्टीचा रक्षक, पालनकर्ता म्हणून श्रेष्ठ असे वर्णन केले, तर ब्रह्माजींनी विश्वाचा निर्माता म्हणून स्वतःला श्रेष्ठ असल्याचा अत्यंत मोठा दावा केला. त्यानंतर थेट विराट लिंग साकारून भगवान शिवशंकर स्वतः तेथे आले. दोन्ही देवतांनी मान्य केली की जो या लिंगाचा प्रथम आणि शेवट शोधेल तोच या सृष्टीवरती सर्वोत्तम मानला जाईल. त्यामुळेच दोन्हीही देव म्हणजेच भगवान विष्णू आणि ब्रह्माजी हे दोन्ही त्या शिवलिंगाचा शोध करू लागले की त्याचा शेवट कुठे आहे किंवा त्याचा उगम कुठे आहे, पण ते दोघेही असमर्थ ठरले. जरी ब्रह्माजी शिवलिंगाचा उगम झाला ते ठिकाण शोधण्यात अयशस्वी झाले, तरीही तेथे आले आणि त्यांनी विष्णूला सांगितले की ते निष्कर्षापर्यंत पोहोचले आहेत, ज्यात त्यांनी याचा पुरावा म्हणून केतकीच्या फुलाचाही उल्लेख केला होता. जेव्हा ब्रह्माजींनी सत्य प्रकट केले तेव्हा शिव स्वतः प्रकट झाले आणि रागाच्या भरात त्यांनी ब्रह्माजीचे एक मस्तकच उडविले. केतकीच्या फुलाचा उपयोग त्यांच्या पूजेत होऊ नये म्हणून ब्रह्माजीला शाप सुद्धा दिला आणि त्यांनी असेही सांगितले की ही घटना घडेल नेहमी फाल्गुन महिन्यात होते. 14व्या दिवशी भगवान शिवाने शिवलिंगाचे रूप धारण केले, त्यामुळेच आजचा दिवस म्हणजेच महाशिवरात्री म्हणून आपण साजरा करतो.
महाशिवरात्रीची दुसरी कथा म्हणजेच हलाहल विष कथा. याप्रमाणेच भगवान शिवाने विष प्राशन केल्याची आणखीन एक कथा आहे. दानव अमृताचा शोध घेत असताना समुद्र खवळला होता. मग महासागरातून अनेक गोष्टी बाहेर आल्या. त्यापैकी एक हलाहल विष हे होते, जे विष इतके शक्तिशाली आणि प्राणघातक होते की सर्व देवता आणि असुरांनी त्यांना भांड्याजवळ आणण्यास सक्त मनाई केली होती. सर्व देवतांनी भगवान शिवाच्या गर्भगृहात प्रवेश केला आणि संपूर्ण ग्रहाच्या संरक्षणाची प्रार्थना केली. विषारी विषापासून जेव्हा या समस्येने संपूर्ण जगात दहशत निर्माण केली आणि सर्व सजीवांना धोका आहे, हे भयंकर विष नंतर भगवान शंकरांनी स्वतः प्राशन केले आणि ते गिळले. त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला आणि त्याला नीळकंठ हे नाव तेव्हापासूनच पडले. त्या दिवशी ते विष पिल्यामुळे भगवान शिवाच्या अंगाची संपूर्ण आग आग होऊ लागली. त्यामुळे त्यांना रात्रभर पंचामृताने स्नान घालण्यात आले, पाण्याने अभिषेक करण्यात आला आणि रात्रभर त्यांच्या पुढे नृत्य, गायन किंवा भजन कीर्तन करण्यात आले. तेव्हापासूनच आपण शिव आणि रात्री हा सण साजरा करतो. भगवान शिवरात्रीची तिसरी कथा म्हणजेच शिवपार्वती जयंतीविषयीची कथा. महाशिवरात्रीच्या सभोवतालची तिसरी सर्वात प्रसिद्ध आख्यायिकांचा दावा आहे की भगवान शिव देखील त्यांच्या पहिल्या वधू सीताच्या निधनानंतर अत्यंत दुःखाचा अनुभव घेत होते. त्यानंतर सती मातेला पार्वती म्हणून नवीन जन्म मिळेल. परिणामी भगवान शिव त्यांच्याकडे थोडे लक्ष देतात. त्यानंतर ती भगवान शिवाची तपश्चर्या संपवण्यासाठी कामदेवांची मदत घेतात, परंतु कामदेवाचाही या प्रक्रियेत नाश होतो. जसा जसा वेळ जातो तसे तसे भगवान शिव माता पार्वतीची पूजा करण्यासाठी वाढविली जाते आणि तिच्याशी लग्न करण्याचा निर्णय घेतात. या विवाहासाठीच फाल्गुन महिन्यातील अमावस्येचा दिवस निश्चित करण्यात आला होता, म्हणून हा दिवस महाशिवरात्री उत्सवाला समर्पित आहे. तेव्हापासूनच असं म्हटलं जातं की महाशिवरात्री हा सण भगवान शिवशंकर आणि माता पार्वतीच्या लग्नाचा किंवा मग विवाहाचा दिवस आहे. म्हणून काही मंदिरामध्ये भगवान शिवांचा विवाह सुद्धा लावला जातो आणि हा महाशिवरात्रीचा उत्सव एक विवाह म्हणून अतिशय उत्तम पद्धतीने उत्साहात साजरा केला जातो. तर ही महाशिवरात्रीची कथा जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.